माजी आमदार राजीव किसनराव आवळे यांनी आगामी विधानसभा निवडणूक मिरज येथून लढावी अशी मागणी त्यांच्या कार्यकर्त्यांनी शरदचंद्र पवार यांच्याकडे केली आहे. इचलकरंजीमध्ये राहणारे आवळे हे सांगली जिल्ह्यातील मिरज या ठिकाणी आमदार होऊ शकतील का? इचलकरंजीतील उमेदवार दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाऊन विजयी झाला आहे असा इतिहास याआधीही येथून घडला आहे. ते नेमके कोण आणि हा फॉर्म्युला यशस्वी होईल का हे आपल्या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी एलिया माने आणि तुम्ही पाहताय Vishay Zakas. सुरुवातीला पाहू इचलकरंजीमधून दुसऱ्या मतदारसंघामध्ये जाऊन निवडून आलेले खासदार म्हणजे जयवंतराव आवळे. आवळे हे सुरुवातीला एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार चार असे सलग पाच वेळा वडगाव विधानसभा मतदारसंघातून आमदार राहिले आहेत. त्यानंतर दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीवेळी माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांनी जयवंतराव आवळे यांना लातूर या ठिकाणी नेऊन खासदारकीची उमेदवारी देत तेथून त्यांना निवडून आणले होते. देशमुख यांनी हा फॉर्म्युला वापरत स्वतःच्या ताकदीवर आवळे यांना तेथून निवडून आणले होते. परंतु दोन हजार चौदा नंतर आवळे यांनी तेथील स्थानिकांना उमेदवारी मिळावी यासाठी त्यांनी तेथून खासदारकीची माघार घेतली. दरम्यान राजीव आवळे यांना हा फॉर्म्युला यशस्वी होतो हे माहीत असल्यानेच सांगली जिल्ह्यातील मिरज या ठिकाणी विधानसभेचे तिकीट मिळावे यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत आणि मिरज भागात त्यांनी गाठीभेटीसुद्धा सुरू केल्याचे बोलले जात आहे. तसे पाहिले गेल्यास मिरज मतदारसंघामध्ये ख्रिश्चन मतदार या ठिकाणी मोठा असल्याने आणि आवळे यांना हा समाज मानत असल्याने तेथे ते लढू इच्छित असल्याचे देखील बोलले जात आहे. तसेच प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचीही या ठिकाणी मोठी ताकद असल्याने हा मतदारसंघ आवळे यांना मिळावा यासाठी त्यांचे कार्यकर्ते मागणी करताना दिसून येत आहेत. यासोबतच सध्या असलेल्या महाविकास आघाडीकडून उमेदवारी माजी आमदार राजीव आवळे यांना मिळाल्यास काँग्रेस पक्षाचे आमदार विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांचेही पाठबळ त्यांना मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. मतदारसंघात आवळे यांनी वाढवलेला जनसंपर्क, कार्यकर्त्यांकडून होणारी उमेदवारीची मागणी, त्यामुळे खरंच मतदारसंघामध्ये आवळे यांना तिकीट मिळेल का आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ते बाजी मारतील का, याविषयी तुम्हाला काय वाटते हे नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.